नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत लोकसंख्या आणि जनसांख्यिकी. ठीक आहे, आता हे बघा तुम्ही लोकसंख्या आणि जनसंख्येचे लेक्चर आज आपण ते लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी लोकसंख्या आणि जनसांख्यिकी, ठीक आहे, बाय मयूर पाटील. मयूर पाटील सरांच्या माध्यमातून हे लेक्चर आपण बघून घेऊया. ठीक आहे, तर हे बघा लोकसंख्या पोल्युशन म्हणजे लोकसंख्या प्रदूषण बघा, लोकसंख्येचा विस्फोट. ठीक आहे, आता हे बघा जगाची लोकसंख्या 31 ऑक्टोबर 2011ला 7 अब्जांचा आकडा पार पाडला होता. 2025मध्ये जग 8 अब्जांचा आकडा पार करेल. ठीक आहे, म्हणजे 1 अब्ज आणखी वाढेल. ठीक आहे, 8 अब्जाचा फरक पडेल. 11 जुलै 1987ला जगाने 5 अब्जाचा आकडा पार केल्यामुळे 1989पासून 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन प्रकट केला. जून जुलै, आता तुम्हाला आणखी एक माहिती सांगतो. 11 जुलैला म्हणजे August, September, October, November, December, January, February, March, April, May, June, July, April, May, June July म्हणजे पावसाळा. ठीक आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये बघा लोकसंख्या दिन हा ठिकाणी. ठीक आहे, आता हे बघा लोकसंख्या बदलाची अवस्था बघा. एखाद्या अवस्थेचा जसजसा विकास होतो तसतसे लोकसंख्येतील रचना बदलत जातो. लोकसंख्येचा अभ्यास करणाऱ्या ब्लॉकर, थॉम्सन, नॉस्टाईन या तज्ज्ञांनी हा बदल अभ्यासाला व बदलांचे वर्गीकरण करण्यात आला. यामध्ये फ्रँक, नॉस्टाईन हे नावं लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, या नावांवरती प्रश्न येऊ शकतो. फ्रँक, नॉस्टाईन 1902 ते 1983 या तत्त्वज्ञांनी 1902 ते 1983 दरम्यान थिअरी ऑफ डेमोग्राफिक ट्रान्समिशन हे मांडले होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी 4 अवस्था, 5 अवस्था दिलेल्या आहेत, A, B, C, D आणि E. ठीक आहे, हे म्हणजे उच्च स्थिर अवस्था, दुसरं प्रारंभिक प्रसरणशील अवस्था. ठीक आहे, आता या ठिकाणी दिले हे बघा, उच्च स्थिर अवस्था, प्रारंभिक प्रसरणशील अवस्था, नंतर उशिराची प्रसरणशील अवस्था, नंतर निम्नस्थिर अवस्था, नंतर असमान अवस्था. या अवस्था या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि बघू शकता जन्मदर दिलेला आहे, मृत्यूदर दिलेला आहे. तर यामध्ये जन्मदर सर्वात जास्त आहे. ठीक आहे, नंतर आपण ऱ्हासमान अवस्था म्हणजे जन्मदर खूप कमी आहे. आता मृत्यूदर बघा, मृत्यूदरसुद्धा जन्मदर आणि मृत्यूदर पण कमी आहे, म्हणजे हा समान अवस्था आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जर्मनीमध्ये सध्या अत्यंत कमी कमी जन्मदर कमी आहे. ठीक आहे, मृत्यूदर कमी आहे. तर अशी अवस्था आपल्याला आणायची आहे. आता भारतामध्ये बघा सी कॉलमवर प्रसरणशील अवस्था, भारतामध्ये जन्मदर हा उतरता आहे, बरोबर योग्य आहे ते सुद्धा. मृत्यूदर कमी आहे, लोकसंख्या मंदवृत्ती आहे. म्हणजे भारताची अवस्था खूप छान आहे सध्या. आता पहिली अवस्था बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. आता 5 अवस्था आहे बघा लोकसंख्येच्या. पहिली अवस्था कशी आहे, पहिली अवस्था हे बघा, जन्मदर मृत्यू दर, जन्मदर हे इथं लक्षात घ्या, इथं जन्मदर व मृत्यूदर दोन्ही स्थिर असल्यामुळे लोकसंख्या स्थिर राहते. म्हणजे जन्मदर मुलं पैदा होणंसुद्धा कमी आहे आणि मरणंसुद्धा कमी आहे आणि निर्माण होणंसुद्धा कमी आहे, त्याच्यामुळे लोकसंख्या स्थिर राहते. आता हे बघा, हे पहिली अवस्था आहे. ठीक आहे. सध्या जगातील सर्वच देश अवस्थेत पुढे गेले तरी अधिक दुर्गम भागातील अजूनही अवस्थेत आढळतात. आणि ज्या ठिकाणी विकास नाही आला त्या ठिकाणी आढळते ते. ठीक आहे. आणि दुसरी अवस्था बघा, या अवस्थेमध्ये अल्पाचा विकास झाले, आहार, स्वच्छता सुधारणा, परिणामी दुर्घटना, मृत्यू होत जाते व जन्मदर जास्त, मृत्यूदर कमी. हां ठीक आहे, बरोबर. पण जन्मदर व मृत्यूदरातील तफावत लोकसंख्येला कारणीभूत ठरते. दुसरी जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये काय होते, पहिली जी अवस्था पाहिली आपण, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही कमी आहे त्या ठिकाणी, ती बेस्ट आहे पहिली. दुसरी काय आहे, दुसरीमध्ये मृत्यूदर कमी आहे पण जन्मदर जास्त आहे, म्हणजे <laughs> फायदा होणं सुरूच आहे, फक्त मरण कमी आहे, म्हणजे लोकसंख्या वाढीचे धंदे आहेत ते. ठीक आहे. आता तिसरी अवस्था बघा, या अर्थव्यवस्थेचा आणखी विकास होतो. अर्थव्यवस्था आता काहीशी औद्योगिक क्षेत्राशी निगडीत असते, शहरीकरण, लोकसंख्या, लहान कुटुंब, कुटुंब याची. ठीक आहे. आता चौथी अवस्था बघा, तर या भारतात सध्या तृतीय अर्थव्यवस्था पाहायला मिळते. ते बघा, तिसरी जी अवस्था आहे सध्या भारतात पाहायला मिळते. ठीक आहे. सर्वसाधारण विकासशील देशामध्ये या प्रकारची अवस्था पाहायला मिळते. जन्मदर मृत्यूदर दोन्ही कमी होतात. या अवस्थेला तृतीय अवस्था म्हणून जाते. ठीक आहे. तर आता पहिली इथं पहिली दिलेली आहे ना, पहिली तिसरी थोडं सेमच आहे. तर बघू शकता पाचवी चौथी अवस्था या ठिकाणी तुम्ही बघू शकता. चौथी अवस्था बघा या ठिकाणी. या अवस्थेने जन्मदर मृत्यूनंतर स्थिर झाल्यानंतर लोकसंख्येचा वेग मंदावतो आणि लोकसंख्येचे स्थिरीकरण होते. अमेरिकेतून स्थिरीकरणाची अवस्था निर्माण झाली होती. ही स्थिरीकरणाची अवस्था असते तर चौथ्या अवस्थेत पार पाडल्या जाते. नंतर बघा पाचवी अवस्था, असमान अवस्था. पाचवी असमान अवस्था बघा तुम्ही या ठिकाणी. जर्मनीसारख्या देशामध्ये जन्मदर 8.3, मृत्यूदर 10.3, म्हणजे नैसर्गिक मृत्यूदर 2 म्हणजे तुलना झालेला आहे. लोकसंख्येत घट झालेला आहे. त्या पाचव्या अर्थ याच्यात बघू शकता तुम्ही लोकसंख्या
हा गाडीवर बसला तो.
याच्यात लोकसंख्या या ठिकाणी.
मेन स्टँडवर लावून घे मग बस.
या
तुझं मनच उडून गेलं वाटतं स्पर्धा परीक्षांवरून. असं कोण बोललं की माहिती आली ती रोज चुकीची आलेली दिसते. याचं मन उडायला वाटतं डायरेक्ट आता स्पर्धा परीक्षांवरून.
पाचव्या अर्थमध्ये यामध्ये अर्थव्यवस्थेने असं म्हटलेलं आहे, हे बघा, लोकसंख्या जन्म नैसर्गिक मृत्यूदर, लोकसंख्या कमी होते पाचव्या अर्थव्यवस्थेत. आता भारताच्या लोकसंख्या बदलायची बघा, हे कामाचं नाही. जनगणना, भारतातील जनगणना 2011 जनगणना सलग 15वी स्वातंत्र्यानंतर सातवी जनगणना होती. लॉर्ड मेयो 1872मध्ये जनगणनेचे प्रयत्न केले तरी जनगणना पूर्ण होऊ शकली नाही. 1891 लॉर्ड रिपनने केली जनगणना पूर्ण आकडे सर्व होती. ठीक आहे, या ठिकाणी महत्त्वाचं तरी काही नाही आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, लोकसंख्या आणि वृद्धी दर बघा, एका विशिष्ट काळात लोकसंख्येत वाढ झालेली व व्यक्तीची आधीच्या लोकसंख्येत काढलेले प्रमाण म्हणजे लोकसंख्या वृद्धी दर. ठीक आहे, म्हणजे जो फरक असतो ना, तो फरक म्हणजे लोकसंख्या वृद्धी दर. ठीक आहे, लोकसंख्येची घनता, आता डी म्हणजे घनता, एन म्हणजे लोकसंख्या, एस म्हणजे स्पेस. ठीक आहे, आता लिंग गुणोत्तर बघा, भारतात किती आहे? 943 आहे. भारतात 943 आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे 1000 पुरुषामागे स्त्रिया होय. जसे रशिया, जपान, ब्राझील, अमेरिका 2011 मध्ये लिंग गुणोत्तर. ठीक आहे, तर भारताचे लिंग गुणोत्तर आहे 943. लिंग गुणोत्तर बघा 0.6 वयोगटातील शहरी लिंग गुणोत्तर किती आहे? शहरी लिंग गुणोत्तर 905 आहे. ठीक आहे, आता वयोगटाचं लिंग गुणोत्तर 2001 मध्ये सर्वाधिक दादरा नगर हवेलीमध्ये होते. 2011 मध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये 972 लिंग गुणोत्तर होते. दिल्ली बघा, दिल्ली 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 साक्षरता दर बघा भारतात किती आहे? 72.98 आहे. स्थलांतर बघा, तमिळनाडूमध्ये 98, मेघालयमध्ये 108% स्थलांतर आहे. लोकसंख्या उत्तर प्रदेश किती आहे? या ठिकाणी तमिळनाडू आहे. ठीक आहे, स्थलांतरित लोकसंख्येमध्ये सर्वात जास्त काय या ठिकाणी? सर्वात जास्त या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दिसते. सर्वात जास्त इंडियामध्ये बघा किती आहे? 45 कोटी 36 लाख 41,955. नागरी लोकसंख्या बघा, एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. किती मिनिटं झालेले आहेत? 9 मिनिटं झालेले आहेत. नागरी आणि शहरी क्षेत्रांची व्याख्या करताना जनगणनेत दोन घटकांचा समावेश केला जातो. शहरी अर्बन गुणोत्तर 75% पुरुष कामगार क्षेत्र 40. अंतिमालानुसार आहे बघा, अंतिमानुसार नागरिक लोकसंख्येचे गुणोत्तर, शहरी लोकसंख्येचे गुणोत्तर विचारात घेतले असतात. गुणोत्तर 1.2.21. ठीक आहे, शहरी लोकसंख्येचे गुणोत्तर किती आहे? 2.21. शहर म्हणजे जास्त लोकसंख्या, जास्त शहरमध्ये 2011मध्ये आता बघा शहरी लोकसंख्या बघा, या ठिकाणी शहरी लोकसंख्या 26 ऑगस्ट 2015ला गृह मंत्रालयाने 2011 दरम्यान लोकसंख्येची घोषणा केली. हिंदूंची लोकसंख्या बघा या ठिकाणी दिलेली आहे. निव्वळ हिंदूंची लोकसंख्या आहे 79.8 2001मध्ये. या ठिकाणी हिंदू धर्मातील हे बघा, हिंदू हा तक्ता बघायचा, स्क्रीनशॉट काढून घ्या. हिंदू लोकसंख्या किती आहे? 79.8% वाटा आहे. लोकसंख्या 96.30 कोटी आहे. मुस्लिममध्ये 17.22% आहे. ठीक आहे. ख्रिश्चनची कमी आहे, जैन अघोषितच न केले. बौद्धची थोडंच हिंदूच्या बरोबर. ठीक आहे, ते प्रश्न. आता बघा वयवार रचना बघा, एस सेक्युलर वयवार जन्मदर भारतात किती आहे? 21.8 आहे. 21.8 आहे भारतामध्ये. ठीक आहे. भारतामध्ये ओबडधोबड जन्मदर 21. तर बिहारमध्ये 2.7 असून त्रिपुरामध्ये 1. मृत्यूदर बघा, मृत्यूदर राष्ट्रीय लोकसंख्या राष्ट्रीय आरोग्य धोरण 1983, नॅशनल हेल्थ पॉलिसी. बघा एवढे उद्दिष्ट होते त्याचे 5, हे उद्दिष्ट वाचून घ्यायचा, स्क्रीनशॉट काढून घ्या. वाचलं. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000, नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी 2000. यामध्ये उद्दिष्ट, धोरणे, उद्दिष्टे तातडीची, मध्यवर्ती, संसदीय नियम, पायाभूत सुविधा इत्यादी महत्त्वाचे धोरणे बघा, गोल्स बघा. 1 2 किती आहेत? 11 12 13 14 15 16, 16 धोरणे आहेत या ठिकाणी. ठीक आहे, 16 धोरणे. यामध्ये प्रजनन झालं, शिशुमृत्यू दर झाला 30 लाखांपेक्षा खाली आणणे. ठीक आहे, मुलींचे लग्न 18 वर्षात आत घेणे, मुलींचे वर्षे वयाच्या आत देणे, 20 वर्षे वैज्ञानिक प्रोत्साहन देणे, आत न देणे, 18 वर्षाच्या आत लग्न न होणे, एड्सचा प्रचार रोखणे, जन्ममृत्यू दर, गर्भधारणाची 100% नोंदणी करणे, ओबडधोबड 21च्या खाली आणणे. म्हणजे अर्थशास्त्र विषय तुम्ही जर मनापासून केला ना, तुमच्या जो विसरूच नाही शकत एकदा पाठ झाल्यावर. आता हे बघा, जन्मदर 21%, मृत्यूदर 30%, माता मृत्यूदर 100%, 100% लक्ष आहे थांबवण्याचे. ठीक आहे, तर हे बघा आपण पूर्ण लेक्चर केलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ते त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा व्हिडिओ परत बघू शकता. ठीक आहे, आपण खूप महत्त्वाची माहिती आहे संबंधित लेक्चरमध्ये बघितली. विद्यार्थी मित्रांनो, नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा. रोज रात्री 10 वाजता मी लाईव्ह येऊन तुमच्या प्रश्नांची उत्तर देत असतो. ठीक आहे, तुमच्यासाठी लाईव्ह सेशन घेत असतो. तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.